नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुका लवकरच सुरू होणार आहेत आणि उमेदवार सुद्धा यामध्ये भरपूर उभे असणार आहेत. जर कन्या रास आणि तूळ रास असणारे व्यक्ती जर निवडणुकीला उभे राहील तर अशा लोकांना यश मिळणार आहे किंवा नाही हे आपण ओव्हरऑल बघायचं या ठिकाणी आहे. पण जे नावावरून स्वतःची रास बघतात त्यांनी बघायचे, तसं बघायचं नसतं, तर जन्मतारीख ही सगळ्यात महत्त्वाची या ठिकाणी आहे. जन्मतारखेवरून त्या दिवशी चंद्र कोणत्या राशीमध्ये होता यावरून आपली रास नेहमी ठरत असते आणि चंद्र राशीवरूनच हे सर्व कुंडली बघितली जाते. वळूया आपल्या विषयाकडे. या ठिकाणी मी सहावी रास कन्या आहे म्हणून चंद्र या ठिकाणी दिलेला आहे. तर सहाव्या राशीला काय होतं, 12व्या स्थानामध्ये केतू येत आहे. 12व्या स्थानातला केतू हा खर्च दाखवतो, त्यामुळे सांभाळून निवडणुका लढवल्या पाहिजेत आणि खर्च सुद्धा सांभाळून कन्या राशीच्या लोकांनी केला पाहिजे. त्यानंतर 11व्या स्थानात येणारा गुरु कर्क राशीतला हा केव्हा येणार आहे, 19 ऑक्टोबर 2025 पासून येणार आहे. तो तुमच्यासाठी शुभ आहे. म्हणजे मोठ्या लोकांचा जर वरद हस्त जर तुम्हाला लाभला तर तुम्हाला निवडणुकीमध्ये यश मिळू शकतं. हे मी ओव्हरऑल तुम्हाला सांगत आहे. असं नाही की 100% अशा गोष्टी घडतात, परंतु जन्मवेळ जन्मतारीख जर दिल्यानंतर आपण बऱ्यापैकी ॲक्युरसी सांगू शकतो. तूळ रास जर आपण बघायला गेलो तर तूळ राशीला 10व्या स्थानामध्ये हा गुरु येत आहे. तो कुठंपर्यंत 19 ऑक्टोबर नंतर आहे आणि 10व्या स्थानात येणारा हा तूळ राशीला हा अत्यंत शुभ असा कर्मस्थानामध्ये गुरु येणार आहे. त्यामुळे तूळ राशीला कर्मस्थानामध्ये येत असल्यामुळे तूळ राशीचे लोक जर निवडणुकीला उभा राहिले तर नक्की त्याचा फायदा त्यांना साधारण 5 डिसेंबर 2025 पर्यंत तरी 100% होणार आहे. बघूया काय होणार आहे, ठरवूया आपण. आणि 5 डिसेंबर 2025 पर्यंत हे जे मी ग्रहमान सांगितलेलं आहे ते अत्यंत शुभ असं तूळ राशीला या ठिकाणी असणार आहे. येणाऱ्या निवडणुकाच ठरवतील आणि तुम्हाला सुद्धा जर निवडणुकीला उभारायचं असेल आणि तुमच्या कुठल्याही राशी असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. जन्मतारीख जर फिक्स असेल तर.
आमचा नंबर आहे 9822119472. या नंबरवरती तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ आम्हाला पाठवायचं आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच योग्य मार्गदर्शन करू, जेणेकरून तुमचा वेळ आणि पैसा वाया जाणार नाही आणि कदाचित यश मिळणार असेल तर तुम्हाला त्याचा चांगला उपयोगसुद्धा 100% होणार आहे. नमस्कार.